अ, माझ्या कवितेचं नाव आहे तो आणि मी. आज सगळ्यांचे असे जोडीदार पाहिले, सगळेजण एकमेकांना साथ देत होते. मी इमॅजिन करत होते मी आणि संतोष, पण आहे ना आमच्या दोघांचे इतके वेगवेगळे गुण आहेत ना, म्हणजे काय म्हणतात छंद वेगवेगळे आहेत. तर त्या छंद म्हणजे त्याच्यावरच मी एक कविता केलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे तो आणि मी. ऐक ना माझी चारोळी मी त्याला कधीतरी म्हणते, ऐक ना माझी चारोळी मी त्याला कधीतरी म्हणते, शेअर मार्केटचे अपडाऊन तेव्हाच त्याला असते खुणावते. ऐकून माझी चारोळी बळजबरी छान म्हणतो, ऐकून माझी चारोळी बळजबरी छान म्हणतो, नफा तोटा मार्केटमधील माझ्या डोक्यावरून जातो. उभ्या आडव्या रेषा कलेतल्या सुरेखच मला दिसती, उभ्या आडव्या रेषा कलेतल्या सुरेखच मला दिसती, चार्टचे ग्राफ नेहमीच त्याला प्रिय असते. साहित्य कला आणि गाण्यात मला रमायला आवडते, साहित्य कला आणि गाण्यात मला रमायला आवडते, इचिमोकू पॉलिसी स्कीमने त्याला झपाटून टाकलेलं असते. शब्द माझे त्याला आणि आकडे त्याचे मला न उमजले, राहू आपल्या आपल्या ठिकाणी आनंदात असे संगनमताने शेवटी ठरले. घाल नजरे खालून म्हणून, घाल नजरे खालून थोडीशी म्हणून त्याला कविता पाठवली, घाल नजरे खालून थोडीशी म्हणून त्याला कविते पा कविता पाठवली, नेमकी का हो त्याच वेळेस बॉसनी मीटिंग होती ठेवली. धन्यवाद.